चल, जायचा टाइम झाला आपला.
असं काय बोलताय तुम्ही? बरं आहे ना तुम्हाला? हा.
मी बरा आहे.
काय झालं मग तुम्हाला असं वेड्यासारखं नका बोलू ना.
ऐक ऐक ऐक, तू नको येण्यासारखी करू. मी काय म्हणतो, मी फोन लावला तिकडे. हा. सकाळ.
नका कुठे फोन लावू. आपलाच मुलगा आहे, आपली सून आहे, त्यांची बदनामी होईल, घरातनं काढून दिलं असं म्हणतील ते लोक.
अरे, ज्या घरात तू आली, संसार केला, म्हातारी ज्या घरात झाली, त्या घरातल्या किचन मध्ये जायला तुला देत नाही. सकाळपासून उपाशी.
मला भूक नाही.
असं म्हणून म्हणून किती दिवस पोट मारणार आहेस तू?
नाही हो, आता म्हातारपणी लागते तरी किती भाकर, अर्धी चपाती तर खातो आपण.
करून घेतील ना आपले पोरं, मोठे झाले, हुशार झाले, शिकले.
आणि आपल्या गोलूच काय, तो तर अजून छोटासा, तो नाही राहणार, ताप काढून घेईल तो. मागे पुढे मागे पुढे आजी आजी करतो तो. रडू नका तुम्ही, अरे रडू नका.
रडत रडत नाहीये.
खूप चांगलं आहे आपलं, आपली मुलं पण चांगले, सुना पण.
ऐक ना.
घर आहे तिथे भांड वाजतच, ते तुम्ही कधी बघितलं नाही ना, म्हणून तुम्हाला तसं वाटतंय.
तू येणार आहे माझ्यासोबत?
अरे मी तर आहेच तुमच्यासोबत, मी कुठे जाते?
चल मग, तुझा अजून अपमान मी सहन नाही करू शकत आहे.
नाही हो, कसला अपमान, आपलेच मुलं आहे ते, कसला अपमान.
हा?
तुम्ही खूपच मनावर घेतलं, असं होत राहतं.
आय ती ती बॅग आणली आहे, ती घे आणि चाल.
नका हो असं करू, आपला गोलू रडेल, त्याला कोण सांभाळेल?
सोबत जगायच्या आणि मरायच्या शपथा खाल्ल्या की नाही?
अहो पण आता जसं तुम्हाला माझी गरज आहे तसं गोलूला पण आपली गरज आहे हो.
खाल्ल्या की नाही? कॉर्पोरेट सेक्टर वाले लोक आहे ते, आता ते शहाणे मोठे पैसे कमवणारे नोटावाले लोक आहे. हा, या घराला तुझी गरज नाहीये. तू निघाली की कामवाली बाई दुसऱ्या दिवशी आणतीन ते घरात.
ती कामवाली बाई घरासारखं काम करेल का तिच्या? त्या बाळाला तसं सांभाळेल का आजीसारखं?
तिच्यासाठी आया लावतीन, त्या पोरासाठी आया लावतीन ते, पण आपली गरज नाहीये.
आजीची जागा कुणी नाही सांभाळू शकत हो तुम्ही.
ते तुला माहिती, ते मला माहिती का, पण ते आपल्या पोरांना नाही कळत, त्याला आपण काय करणार? एक मिनिट, तू येते की मी निघून जाऊ?
नका ना असं, नका हो, मला धर्मसंकट आहे.
नाही नाही, तू ये, माया मागे ये, मी वाट पाहतोय खाली तुझी.
अहो ऐका हो, ऐका हो तुम्ही.
बळ दे झुंजायाला, किरपेची ढाल दे, नवी ती पंच प्राणी जिवारात ताल दे. करपल रान देवा जळल शिवार, तरी नाही धीर सांडला.